नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बारावी सायन्सनंतर डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्मला प्रवेश घेत आहेत, तर या ठिकाणी डी फार्म ॲडमिशन प्रोसेसमध्ये जे काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे, ज्याला आपण तात्पुरती गुणवत्ता यादी असं म्हणतो, ती पब्लिश झालेली आहे. तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कशा पद्धतीनं पाहायची या ठिकाणी बघू शकता. डी टी ईच्या वेबसाईटवरती जिथे तुम्ही डी फार्मसाठी रजिस्ट्रेशन केलं त्या वेबसाईटवरती इम्पॉर्टंट सेक्शनमध्ये न्यूज फ्लॅश होत आहे. Provisional merit list for academic year दोन हजार चोवीस पंचवीस डिस्प्लेड झालेली आहे. तर कशी पाहायची, या ठिकाणी न्यूज सेक्शन आहे त्याच्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर खाली जा. खाली गेल्यानंतर इथे तुम्हाला जे काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ती पाहता येणार आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिटेल्स पाहता येतील. Provisional merit Maharashtra state candidate जे लिहिलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक P D F file download होईल, ज्यामध्ये महाराष्ट्रातील ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्मसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या डिटेल्स इथं पाहता येतील. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जे सर्च जी टॅब दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो काही ॲप्लिकेशन I D जो की पी एच डी ट्वेंटी फोरने स्टार्ट होतोय तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमचं नाव या ठिकाणी दिसेल, या लिस्टमध्ये सर्च होईल आणि जे नाव तुमचं या ठिकाणी दिसेल त्यामध्ये नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी या सर्व डिटेल्स बरोबर आहेत का चेक करायचं आहे. यामध्ये काही चुका आढळल्या असतील तर या ठिकाणी उद्यापासून नऊ तारखेपासून दहा तारखेच्या दरम्यान, नऊ ते दहा ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्ही ग्रीव्हियन्स टाकू शकता, आक्षेप नोंदवू शकता. नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यामध्ये काही चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त करून घेऊ शकता. आता ही झाली provisional merit list P D F file सर्वांची एकत्रित. तुमचं वैयक्तिक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कसं पाहायचं, या ठिकाणी सेम जी काही वेबसाईट आहे डी टी ईची, या वेबसाईटवरती होम टॅबवरती या. या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी लॉग इन पर्याय आहे त्याच्यावरती क्लिक करा आणि तुमचा ॲप्लिकेशन I D आणि जो काही तुमचा पासवर्ड आहे या दोन गोष्टी टाकून या ठिकाणी लॉग इन करून घ्या. या ठिकाणी लॉग इन करून घेतल्यानंतर तुम्हाला तुमचं इंडिव्हिज्युअल जे काही ॲप्लिकेशन प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ते पाहता येणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर बाजूला बघू शकता डॅशबोर्डवरती प्रोव्हिजनल मेरिट असा ऑप्शन दिसतोय, त्याच्यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं वैयक्तिक प्रोव्हिजनल मेरिट पाहता येईल. यामध्ये नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी सर्व तपशील बरोबर आहेत का चेक करा. काही चुका आढळत असतील तर उद्यापासून नऊ ते दहा तारखेच्या दरम्यान ग्रीव्हियन्स टाकता येईल. या ठिकाणी अकरा तारखेला तुमची फायनल मेरिट लिस्ट अर्थात अंतिम गुणवत्ता यादी येईल आणि त्यानंतर पुन्हा मग दुसऱ्या दिवसापासून या ठिकाणी कॅप राऊंडचे ऑप्शन फॉर्म सुरू होत आहेत. कॅप राऊंडच्या ऑप्शन फॉर्म संदर्भात कालच आपण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. शिवाय ॲडमिशन झाल्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत आणि ह्या इतर ज्या काही तुमच्या शंका असतात त्याबाबत उद्या व्हिडिओ बनवेल. डी फार्म बी फार्म दोन्हींसाठी एकत्रित तो व्हिडिओ असेल, त्या सूचना देखील पहा आणि लक्षात ठेवा डी फार्म बी फार्म या दोन्हींच्या ॲडमिशन प्रोसेस जवळपास सारख्याच असतात, फक्त वेबसाईट वेगळी आहे. त्यामुळं बी फार्मसाठी जे व्हिडिओ बनवतो ते तुम्ही देखील पूर्ण पाहत चला, त्याचा देखील फायदा तुम्हाला नक्कीच होईल. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्मला प्रवेश घेत आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.